सकाळ सकाळ शुभ सकाळ. कसं काय मंडळी, मजेत आहात ना? आणि आज माझ्या सलोनची पूजा देखील आहे, तर आता मला पटापट निघायचं आहे. ब्रेकफास्ट झाला की मग ओवीला घेऊन सलोनला जाणार आहे. रोहनचं काही कन्फर्म नाही आहे यायचं, कारण त्याचं एक महत्त्वाचं काम आहे, अर्जंट आहे, त्याच्यामुळे तो बोलला की मला कदाचित यायला जमणार नाही, पण तू जा ओवीला घेऊन असं. तर आता मी पटापट निघणार आहे तयारी करून, आणि मग तुम्हाला भेटतेच मी निघाली का. चला. आणि आमची तयारी झालेली आहे, आता आम्ही निघाले. सगळ्यात अगोदर जाणार आहे पडघ्याला, आईंना घेणार आहे, कल्याणीला घेणार आहे तिकडनं, आणि त्याच्यानंतर मग मी बोईसरला जाणार आहे. उशीर झाला थोडासा, म्हटलं ठीक आहे, तिथं मला नेहमीच होत असतं. हा डायलॉग तुम्हाला पाठ झाला असेल, मला उशीर झालेला आहे ते. चला टाटा. पाट काढलेला आहे, तेच मी म्हणत होते आंब्याची टाळ हिला सांगितलं नाही मी. ब्लाऊज पीस कपडा मिळालेला आहे. आईची तयारी बघ आमच्या झालेली आहे, आई तयारी करून बसलेल्या आहेत. कल्याणी झाली का तयारी? ड्रेस नाही घातला?
साडी तिकडे घालून बोलला ना, म्हणून मी नाही घातली.
झाल काय वजन आहे अजून?
नाही,
काय?
मम्मीने माझ्यासाठी जागा केली.
हा, मग तिला सांगितलं चाचीला जागा दे थोडीशी. आई चला निघायचा. गणपती बाप्पा. अरे ओवी रुमाल नाही बेटा आपल्या बाप्पाकडे आज. वरचा आपण नवीन घेऊया. माझ्या बाबूनी ही आयडिया केली, सर्व्हिसिंगला दिलेली ना गाडी. गणपती बाप्पा मोरया, उंदीर मामा की.
इथे बास्केटबॉल आहे.
हॅलो. ओके. तो बा ए बाई या बाहेर. आता नुकताच आम्ही सलोनला पोचलेलो आहोत. सगळेजण आलेले आहेत, माझे स्टाफ सगळे आलेले आहेत, माझी मैत्रीण आलेली आहे, कल्याणी, आई, ओवी सगळेजण आलेले आहेत, प्रतीक पण आलेला आहे. प्रतीक आलेला नाश्ता करायला गेला, माहिती आहे का तुम्हाला? हा बघा. आणि नवलेशने खूप मेहनत केली आहे बरं का. हां, आता पूजेला सुरुवात करायची आहे. दादा तुमचं नाव सांगा.
संकेत पंडित.
तर हे दादा आहेत संकेत पंडित. तर आजचे आपल्याकडे गणेश पूजन जे आहे ते हे भाऊ करणार आहेत. आपण सुरुवात करूया. पूजा मांडून ठेवलेली आहे. जय सद्गुरू. हा तू राहिलास, पाया पडू का? दे पटकन.
सर्वांनी बसून घाला सांगा सर्वांना.
नवलेश, पूजा झाली ना की सगळ्यांना सांगून या पाया पडायला. हा.
ब्रह्मकमळ काढून त्याच्यावरती कलश स्थापित केलेला आहे. पाच प्रकारची फळं आपण देवाला सोडले, गुळ, खोबरं हे देवाचं आवडतं नैवेद्य. सर्वात महत्त्वाचं तुमचं रोजीरोटी चालवणारं जे असतं ते असते कार्यालय. त्यामुळे कार्यालयाची आपण गृहप्रवेश विधी हा करणं उत्तम असते आणि शुभफलदायी असते. तर नमस्कार करून घ्यायचं गणपतीला.
ओम गं गणपती नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. हरि ओम गणानां त्वां गणपतिं हवामहे कविं कवीनामुपमश्रवं ज्येष्ठराजं ब्रह्मणाः ब्रह्मणस्पते आनशृण्वन्नतिवेदिसादनम्. ओम नमो भ्यो नमो अर्भकेभ्यो नमो युवभ्यो नमः शिणेभ्यः यजामदेवादिशग्नामाद्याक्षमा ऋषिदेवमत्तुराः प्रजवावस्रवत्वा तो पारुषण्वानान्.
ओम गं गणपती नमः. देवाला हात जोडून सांगायचं हे कार्य निर्विघ्नपणे पार पडून दे. कुठे काही कमतरता राहिली असेल, काही गडबड केली असेल तर ती क्षमस्व.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा.
आजचा दिवस हा मंगलमय दिवस आहे. तर आज साक्षात गणपती बाप्पाचा जन्मदिवस आहे. त्यामुळे आजच्या तुझ्या या मंगल दिवशी तुझं नामस्मरण करून तुझ्या नावाच्या तुझ्या आशीर्वादाने या कार्याची सुरुवात करतोय. तर या कार्यासाठी तुझा शुभ आशीर्वाद हवा आणि सिद्धी प्राप्त व्हावी. म्हणजे काय की तुझा प्रत्येक गोष्टीची सुरुवात आजपर्यंत आम्ही जे काय केलेलं आहे ते तुझ्या आशीर्वादाने तुझ्या सुरुवातीनेच केलेलं आहे. त्यामुळे इथेही तू येऊन आम्हाला इकडे सर्वांना शुभ आशीर्वाद द्यावेत आणि तुझ्या अध्यक्षतेखाली हे सर्व कार्य पार पडून दे अशी मी तुला विनंती करते.
रामचंद्र पुत्राच्च रोहन ओवी आप्तवर्ग गणगोत्र सवर्गस्तेना रंजिता सहकुटुंब सपरिवारस्तेन महागणपती सिद्धिविनायक पूजना. अवक्तारम अवश्रोतारम अवदातारम अवधातारम अवदातारम अवानोचानम अवशिष्या गणादि पूर्वमुच्चार्य वर्णादि तदनंतरम अनुस्वारा परतर अर्धेन्दुरसुतं तारेण रुद्धम एतत्त्वमनुस्वरूपं. प्रथमाचं सुकारे देवताभ्यां महागणपतिर्देवताभ्यो नमः. सकारे देवताभ्याम आशीर्वादमितं नमस्करोमि ब्रुवस्करोमि लाभस्तेषां देवतेषां कृतेषां प्रजा. मातृपितृभ्यो नमः. आपल्या आई वडिलांचं स्मरण करायचं. सर्वेभ्यो देवेभ्यो नमः. सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमः. सर्व देवताभ्यो नमो नमः. सर्व कार्ये सुसर्वदा देवताभ्यां नमः. प्रथमाचं द्वितीयाचं तृतीयाचं चतुर्मातं पंचमासं सप्तमासं नमस्करोमि ब्रुवास्करोमि. शुभकार्येषु सर्वदाः. प्रथमाचं द्वितीयाचं तृतीयाचं चतुर्मातं प्रथमाचं द्वितीयाचं तृतीयाचं चतुर्मातं पंचाष्टमस्तु. श्रीमन्महागणपतिर्देवताभ्यो नमः. महागणपति नमः. मंगलमूर्ति गणपति बाप्पा नमस्करोमि ब्रुवास्करोमि लाभस्तेषां जयतेषां सिद्धिविनायक महाराज की जय.
मोरया. मोरया.
नमस्ते स्थूलंबोदराय एकदंताय विघ्ननाशिने वरदमूर्ते नमो नमः. गणपते नमो नमः. पिठापुरगुरुपुर निवासी श्री श्रीपादवल्लभ महाराज की जय. गाणगापूर निवासी श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराज की जय. अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
तुम्ही पण काय कमी थोडी आहेत. या तुमच्यातनंच होऊन द्या. आपला आत्ता लागलात ना मग.
उडू.
ऐ ऐ.
शाबास, जोर दे, फुटेल फुटेल.
आहे.
तो दगड खराब आहे. हा.
फोडला फोडला, शाबास.
फोड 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 तुकडा होऊ दे.
फोड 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 फोड.
फुटला चला.
वा.
वा रे वा, मंगलमूर्ती
हा, मस्त फुटला.
मोरया.
मोरया.
गणपती बाप्पा.
मोरया.
मोरया.
सर्व कामना सिद्धी संपूर्णायाम दीर्घमाय रस्तु लाभस्तेषां देतेषां पुरुषं पदेशास्तेषां निर्विघ्नस्तु. उजवा पाय मध्ये टाकायचा पहिले, पुढे यायचं.
उजवा पाय.
तू सुख करता तू दुःख हरता विघ्न विनाशक मोरया, संकटी रक्षिशी शरण तुला मी गणपती बाप्पा मोरया. हे मंगल मूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया. हे ज्ञानदीप उजळोनी आमचा, ज्ञानदीप उजळोनी आमचा, निमविने राशाला, संकटी रक्षिशी शरण तुला मी गणपती बाप्पा मोरया. हे मंगल मूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया. पामर मी स्वर उणे भासती, पामर मी स्वर उणे भासती, तुझी आरती गाया, संकटी रक्षिशी शरण तुला मी गणपती बाप्पा मोरया.
तमेव माता पिता त्वमेव त्वमेव बन्धु सखा त्वमेव त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देव कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा करोमि यज्ञं सकल परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरे श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं हरे हरे राम हरे राम
राम राम हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे,
हरे राम हरे राम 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 हरे हरे,
हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
मोरया रे बाप्पा मोरया रे, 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 मोरया रे बाप्पा मोरया रे. मंगलमूर्ती गणपती बाप्पा सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पुरावा, उपेक्षू नको गुणवंता अनंता रघुनायका.
मोरया. मोरया.
ज्या ज्या ठिकाणी मन जाय माझे,
त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे, मिठे विठो
कलश कर आणि वाट
मस्तक ज्या ठिकाणी
तेथे तुझे सहे.
मंत्रपुष्पांजलिं समर्पयामि.
स्वीट घ्या आणि त्यांना स्वीट भरवा तुमच्या हातनं.
डोकं टेक.
दीर्घ आयुष्य भव, निरोगी आयुष्य भव. अरे तिकडे गणपती बसवायला जायचं, तो सेकंड शिफ्ट फर्स्ट शिफ्ट वरून येणार होता, नाही चालणार.
डोकं बोल श्री गणेशाय नमः असं बोल. बाप्पा सुखी ठेवा.
सदा सौभाग्यवती भव, यशस्वी भव, दीर्घायुष्य भव, निरोगी आयुष्य भव. नमस्कार करून घ्या. दीर्घायुष्य भव, सदा सौभाग्यवती भव, निरोगी आयुष्य भव.
आई कल्याणी, अजून काही वेगळा हवंय का? आता सगळे वेगळे आहे.
त्या अंगणवाडीची बाई आहे.
अंगणवाडीमध्ये पुढे
आमच्या गावात.
गावातच.
सात वाटायला बसवला म्हणजे जाम मोठा मान, सन्मान मिळायचा तो.
हो हो.
अच्छा ते
एवढंच बाबू.
आणि चालेल, चांगलं आहे. तुम्हाला पण सर्वांना शुभेच्छा माझ्याकडून.
Thank you.
तुमच्या सर्वांना चांगलं हो, कल्याण हो.
तुमचे आशीर्वाद राहू देत बस.
हो बस तेवढंच.
आशीर्वाद भगवान दत्तात्रयाचे, आमचं काही नसतंय.
तुमचे आशीर्वाद सारखे आमच्या पाठीशी राहू दे एवढंच बस.
आम्ही फक्त जे आहे करता करतो देव, आपण काय फक्त सांगणार आहे, आपल्या हातात काही नसते. मनुष्य प्राणी आपण करतो तो देव असतो, करवता पण देवच आहे. त्यामुळे त्याच्यावर विश्वास ठेवा आणि प्रामाणिकपणे जे कार्य हातात घेतलं ते प्रामाणिकपणे करा, तुम्हाला शंभर टक्के यश यश प्राप्त होईल.
ते आमची सूनबाई आहे, जे घेतलं ते पूर्ण करायचंच.
चालेल, ठीक आहे, चला.
तिचं पण तसंच असते.
गुरुदेव दत्त.
आणि तुमचा आवाज असा एकदम कणखर होता, असं म्हणजे माईकची गरजच नाहीये. म्हणजे अशी असा आवाज ऐकायला पूजेमध्ये ना खूप छान वाटतं.
हो.
आणि बस तुमचा आशीर्वाद राहू देत गुरुजी, अजून काय नाही.
आशीर्वाद भगवान दत्तात्रयाचा, त्याची भक्ती करा, तुमचं चांगलं होईल.
ए ओवी, तुला रोज येऊन बसावं लागेल इथे.
आता माझं स्कूल कोण करणार?
स्कूल कोण करणार?
कोण आला? आजी आजोबा. तर बघ आजोबा देत आहेत तुला.
घे अशी.
पूजा पण चालू होती ना, तिचा फोन, तिची बडबड नाही तेव्हा फोनवरती बोलत होती की आजूबाजूला हीच ती, हीच आहे, हीच आहे ती.
हीच ती. हिच्यासोबत, हिचा हिच्यासोबत चालू होता. बडबड बडबड. जे संपलं काय ते संपलं.
मला पडघ्याला जायचंय.
चमचा थोडा खायला.
चल ये जेवायला. आईंना आमच्या खूप जास्त तिखट लागत नाही आणि मसालेदार लागत आवडत नाही त्यांना, तर त्यामुळे मी आईंना घेऊन आलेले आहे शुभम पार्सल पॉईंटला. कारण शुभम पार्सल पॉईंट कारण शुभम पार्सल पार्सल काय करते, कारण इकडचं जे जेवण असतं ना ते अगदी असं घरगुती कसं जेवण असतं तसंच असतं त्या आणि साधं असं, त्याच्यामुळे आईंना ते आवडतं. आई, कल्याणी आणि ओवी, फोन रखो बेटा.
अरे कधी घेतला तरी फोन मला पण पत्ता नाही.
गाडीमध्ये घेतला आता. आपली पूजा कशी झाली?
एकदम मस्त छान झाली. त्यात माझी भटजी पण मस्त होते ना, अगदी ऐकल्यासारखं वाटत होतं सगळं.
कसं वाट आणि आपलं सलून कसं वाटलं? छोटंसं, अजून भरपूर काम बाकी आहे.
सलून तर मस्तच आहे एकदम. हो ना.
मामा, मी आता खायला सुरुवात करू?
चपाती कोण खाणार?
ए मला पण भुर्जी पाहिजे.
आई कसं वाटलं जेवण?
जेवण मस्त होतं.
बैगन मसाला, पनीर भुर्जी,
हा, वांग्याचं भरीत आणि भुर्जी एकच नंबर. हो हो, डाळ खिचडी छान वाटली, भरपूर जेवली.
चपाती, डाळ खिचडी.
आता संध्याकाळी जेवायलाच नको.
आणि आमच्या आईना ना इकडची पनीर भुर्जी खूप आवडते. हा,
हो हो, मी घरी असली ना तरी पण रंजिताला प्रतीकला फोन करून सांगेल तू बाकी नको आणू, पण पनीर भुर्जी घेऊन ये.
पनीर भुर्जी घेऊन ये. बाई तुम्हाला
डाळ खिचडी, पनीर भुर्जी पण छान होती, डाळ खिचडी पण छान होती. डाळ खिचडी कशी, डाळ डाळ खिचडी कशी गरम गरम होती ना, ती जरा बरं वाटलं.
कल्याणीसाठी मटार घेतलेली, तिला वांग नको हवं होतं.
मस्त वाटली जेवायला. हो, ते आता खाऊन एक एक हा
हा, गुलाबजामुन एक बाकी आहे कल्याणी तुझा,
माझं नाहीये.
तुझंच आहे ते.
तुझाच आहे. कमलेश पॅकअप, पेट एकदम भर गया, फुल फुल पॅकअप.
फुल फुल एकदम फुल पॅकअप.
चल आता एक एक गुलाबजामुन एक तू उचल, एक मी उचलते. कुछ मिठा हो जाए.
तुझं आपली तर ऑर्डर पण टाकते काय.
आई स्टेटस बघतात.
चला उतरा. जेवण झालेलं आहे. आता आईंना, कल्याणीला आणि ओवीला मी घरी पाठवते. पाठवतेच म्हणावं लागेल, पाठवणी करते, कारण रिक्षाने पाठवणार आहे. मला अजून एक दोन ठिकाणी ओपनिंगला जायचं आहे, पूजेला जायचं आहे, त्यासाठी मी थोडंसं लेट जाणार आहे. आणि आता सलूनमध्ये पण कोणी भेटायला वगैरे येतील म्हणून मला थांबणं गरजेचं आहे. आता जेवण झालंय, मग आई बोलला की मी पुढे जाते, मग तुम्हाला घ्यायला ये. थोडंसं लेट का होईना, मग घरी जाईन मी पडघ्याला, मग आईना घेईन आणि मग मी पालघरला जाईन असं.
हा बरोबर आहे, कारण का तिला उशीर होणार आहे ना, पूजा आहे ना. निदान
आणि प्रतीक पण येऊ नाही शकत,
प्रतीक बाहेर गेलाय आज. आज हेच गणपती आहेत ना तिळाचे,
दर्शन घ्यायला.
दर्शन घ्यायला गेलाय त्याच्यामुळे.
दर्शन घ्यायला गेलाय, त्यामुळे तो नाही आहे.
रिक्षा.
रिक्षा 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 रिक्षा.
थांबवा रिक्षा. आई माझा पदर धरून,
एवढ्या गाड्या तर भीती वाटते ना.
आई पदर धरून मागे मागे मी ओवीचा हात धरलेला.
एवढ्या गाड्या धावतात की एवढी भीती वाटते ना.
दादा पडघ्याला जाणार का?
पडगा
उमरोळी पडवा.
उमरोळी पडघा
किती घेणार?
ते आतमध्ये जाणार ना?
हा
किती घेतात मला काय माहित. दोनशे रुपये.
दीडशे घेतात.
हा बसा.
बसा बस
मम्मा मला पण.
चल ना.
ना बस ना, ही आजी पण बसते.
बस तुला पण यायचंय. थांब रे बाबा, तू तिकडनं जाते का?
तुला पण मम्मा मला पण. ठीक आहे चला टाटा. ओवी बाय.
बाय.
ओवी काय खुश झाली बघा.
अरे
ओवीला रिक्षामधून जायला खूप आवडतं. टाटा बाय.
बाय बाय, संध्याकाळी लवकर ये.
हो हो येते लवकर येते, बाय. निघाले, आईना सोडलेला आहे. आता पटापट मला पुन्हा इथे पोचायचंय सलोनला, कारण की सगळेजण वाट बघतायत. आणि मी गाडी माझी मध्येच लावली, आजूबाजूने सगळ्या गाड्या जमा झाल्यात. तरी ते रिक्षा रिक्षा स्टँडच्या इकडचे भाऊ होते ना, त्यांनी विचारलं ताई लगेच येणार ना, गाडी काढणार ना? मी हो लगेच, दोनच मिनिटात फक्त. आणि इथे आज आहे शुक्रवारचा बाजार, त्यामुळे मला इथे ट्रॅफिकमध्ये अजून थोडा जास्त वेळ लागेल. चलो निकले रंजिता, फटाफट पोहोचना वरना लेट हो जाएगा. चलो. आज असतो आमच्या इथे शुक्रवारचा बाजार. आज शुक्रवार आहे आणि त्यामुळे फुल ट्रॅफिक आहे रस्त्याने, हे बघा. आणि आज स्टेशनकडच्या रस्त्याला तर अशी पण गर्दी असते आणि त्यात शुक्रवार दुसरा आहे पण खूप फिरून जावं लागतंय म्हणून. P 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 P. तिचा पदर त्या बाईचा वारावरती उडतोय. पदर बघा ना, पदर पदर मगासपासून सांगते तरी ऐकतच नाही. काय सांगावं.
अरे ये ना, अभिनंदन तुला,
मेरा गुलदस्ता मुझे. हा
अभिनंदन तुला.
हा धन्यवाद. आनंद पण आलाय विशालचा मित्र. तुम्ही आनंदला याच्या आधी पण खूप वेळा पाहिलेला आहात. आनंद हे कुणाचं आहे जरा सांग.
हे विशाल दादाचे.
आनंद तुझा मित्र ना, म्हणजे होच बोलणार. वेळेला यायचं असतं. हा दहा वाजता येणार होता सकाळी.
अरे बाबा तीर्थ देते तू.
तीर्थ घे, तुला गरज आहे जास्त तीर्थाची. पॅक केला आम्ही प्रसाद.
पेढे बिडे देत नाही का?
हा देते ना तुला, पेढे हवे देते.
समोसे वगैरे नाही आणले?
हा समोसे पण आहेत, देऊ देते ना. हा घरी न्यायचा अजून देते मी तुला. खा इथे बसून, अरपारून जागा दे त्याला बसायला. बस बस, पाहुणे आहात तुम्ही, बसा. विराजमान व्हा महाराज, विराजमान व्हा.
आज एकच दिवस, नंतर काय परत यायला भेटणार नाही. सलून काय लेडीज लोकांचा पार्लर आहे.
अजून दोन दिवस काम बरंच बाकी आहे.
समोसे आहे का नाही?
तू समोसा सांगितला, समोसा आणलेला आहे. आज बघ मी अजिबात तुझ्याशी भांडणार नाही. तू काय हवंय तुला आणून देणार, काय तू टेन्शन घेऊ नकोस.
हम्म चांगला आहे रे.
हा जेवला नाही वाटतं दुपारी? जेवला नाही ना तू दुपारी? नाही ना, जेवला नाही आहे तो, त्याच्यामुळे समोसा खाण्यामध्ये खूप.
पाणी जरा आणून दे का?
हो तुमच्या बाजूलाच आहे का?
खरं तर तू बोलले ना आता भांडणार नाही, आता बघतो मी. पठाणी घालून आला उधर. पाया पडते लवकर.
पहले पैसा निकालो. बैठे कैसे हो?
ऑफिस में आके लेके जा.
अभी जान.
अरे तेरे पे इतना भरोसा रख के पूरा काम दिया तो तू करना चाहिए.
अरे भरोसा रखा तो मतलब क्या मैं भाई
क्या भाई इधर बात करना, मेरे से बात कर तू.
मैं गलत बोल रहा हूँ? I don't know, मैं आपको पहचानता नहीं, कौन हो आप?
ठीक है, इसके बाद ये दरवाजा क्रॉस करने के बाद.
तब पहचानूंगा, तब पहचानूंगा। भाई रात भर था कि नहीं था मैं यहाँ पे? काम करवाया कि नहीं करवाया?
अंधारात आपण.
झालंय असं की इन्व्हर्टरचं कनेक्शन केलं नाही आहे आणि कधी लाईट जात नाही, पण आज गेलेली आहे.
लाईट गेलेले.
मग म्हटलं ठीक आहे, आता काय फ्लॅशलाईट कधी उपयोगी पडणार आहे. दिवे आहेत म्हणा, तसे थोडासा उजेड आहे, पण कॅमेऱ्यामध्ये दिसणार एवढा उजेड नाही आहे, त्याच्यामुळे मी आता फ्लॅश ऑन केलेला आहे. असं ही आहे प्रार्थना. माझा मित्र हिरेन आहे ना, मे बी हिरेन नाही दिसला आहे कधी ना, एखाद वेळेस दिसला असेल तर एकदाच फक्त दिसला, आम्ही मुंबईला गेलो तेव्हा.
नाही.
तर ही आहे हिरेनची वाईफ प्रार्थना, माझी मैत्रीण.
Hello.
आणि आता नवीन सुरुवात करते ही प्रार्थना आपल्या सलूनमध्ये. तर उद्यापासून प्रार्थना इथे असणार आहे आपल्या मिराबल सलूनमध्ये. Welcome to Mirabel Prarthana.
Thank you, thank you.
आणि प्रार्थनाचे पण दो प्रार्थनाच्या दोन मुली आहेत, आपण त्यांनाही भेटूयाच कधीतरी. प्रा प्रार्थना जेवण छान बनवते, मग कधी घरी जावं लागेल ना जेवायला. असं तिने बोलवलं की घरी जाऊ आपण.
नक्की नक्की.
हिरेननं तर खूप वेळा बोलवला, पण मलाच नाही जमलं.
हां.
वंदना तर तुम्ही नेहमीच पाहता. आणि हे आहेत वंदनाचे मिस्टर
भावेश काशीदकर.
भावेश काशीदकर. आणि ही आहे वंदना. वंदनाने मिस्टर तिचे पहिल्यांदाच आहेत, ऑफकोर्स सलूनमध्ये तर येऊ शकत नाही, पण आज पूजा होती म्हणून आले होते नुकताच. पारुलला तर तुम्ही नेहमीच पाहत असता, आणि आता नेहमीच पाहत असतात नाही, गेल्या आठ महिन्यापासून नव्हते पाहत, आणि आता रोज पाहणार आहात हो ना. म्हणजे मी जेव्हा सलूनला येणार तेव्हा नक्कीच पाहणार. प्रियंकाचं लग्न ठरलं आणि आता प्रियंका लवकरच गावी निघणार आहे ना. कधी प्रियंका लग्न?
मॅडम पता नहीं.
मॅडम पता नाही.
ठीक है, जब मुझे पता चल जाएगा तो मैं आपको बता दूंगी, तब तक तो है अपने पास. दिवाळी तक है क्या? अच्छा, म्हणजे दिवाळीपर्यंत आहे. एक काय हे चाललंय, दिवाळीपर्यंत तरी आहे. आणि सगळ्यांनी खूप मेहनत केली, thank you so much. तुमच्या सगळ्यांचा पाठिंबा आहे बरं का माझ्यासोबत, म्हणून आपण हे सगळं करू शकतो. एकट्या माणसाने काहीच होत नाही, सगळ्यांचा पाठिंबा असल्याशिवाय. आणि माझा स्टाफ खूप छान आहे, मला असा छान असा सपोर्ट करणार आहे सगळा.
हॅलो.
फक्त या मॅडमचा काय फोन काय थांबत नाही, बस एवढंच बाकी आहे.
घर पार्लर में हूँ.
पार्लर में हो. <laughs> प्रार्थना विरारला राहते, तर प्रार्थना उद्या सकाळी आपण भेटूया, चालेल है ना?
हो हो नक्की.
फ्लॅश ऑन करून तर फ्लॅश ऑन करून पण फोटो काढून घेते पटकन.
ओके.
वासुदेवताभ्यो नमः, आदित्यादि नवग्रहाभ्यो नमः, मातृपितृभ्यो नमः, सर्वपितृभ्यो सर्व ब्राह्मण सर्वाशीर्वादार्थं निर्विघ्नमस्तु वृत्त्यर्थं महागणपतिदेवताभ्यो नमस्करोमि. केशार्थं नवगृहपूजनश्च ईशार्थं उत्तरपूजनश्च प्रीत्यर्थं करिष्यते. ऐश्वर्य वृद्धी आरोग्य सुआरोग्य यशप्राप्ती फलप्राप्ती.
ऐश्वर्य वृद्धी आरोग्य सुआरोग्य
सर्वांवरती सोडून द्या. अपवित्र पूर्वकार्य सूत्र देवता त्यांना एकदा हलवून घ्या पाठ थोडा हलका. नमस्करोमि बृहस्करोमि हे कुंकू हलवायचं. बस नमस्कार करून द्यायचा. परत एकदा कोणी प्रसाद घ्यायचा बाकी असेल त्यांना प्रसाद द्यायचा. आपली पूजा संपन्न झालेली आहे याचा अर्थ, आणि त्यांना सांगायचं आलेल्या अतिथीचे आभार मानायचे. इच्छित कामना सिद्धी संपूर्णायाम दीर्घमायुरस्तु सदा सौभाग्यवती भव. स आशीर्वादार्थ नमस्करोमि बृहस्पती दीर्घायुषी भव यशस्वी भव. हात दुखले असतील ना आता? आता फ्री व्हा.
हे बघा, लाईट गेले ना.
बघा काय चालू आहे.
लाभस्तेषां जयतेषां कुलेषां प्रजयेशास्तेषां निर्विघ्नमस्तु. लाभस्तेषां जयतेषां प्रजयेशास्तेषां निर्विघ्नमस्तु.
उत्तर पूजा झालेली आहे. गुरुजींनी खूप छान पूजा केली.